अठराव्या लोकसभा निवडणुकीची मतमोजणी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. साडेपाचशेपेक्षा जास्त सदस्य निवडण्यासाठी एकोणावीस एप्रिल ते एक जून दोन हजार चोवीस दरम्यान वेगवेगळ्या सात टप्प्यांमध्ये देशात सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या. विशेष म्हणजे मतदारसंख्येनुसार आणि देशाच्या लोकसंख्येनुसार ही जगातील आतापर्यंतची सर्वात मोठी निवडणूक ठरली आहे. त्यामुळं नक्कीच निकाल लागणार तो क्षण देशातील सर्वात अभिमानाचा क्षण असणार आहे. येत्या चार जूनला अख्खं जगच तो क्षण अनुभवणार आहे. मात्र आपण ज्या लोकसभेसाठी मतदान केलं त्याची मतमोजणी प्रक्रिया नेमकी कशी असते, हा निकाल कशा पद्धतीनं आणि कुठून जाहीर होतो, ही सगळी माहिती आपल्याला एक सजग मतदार म्हणून माहीत असणं गरजेचं आहे. चला तर मग लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर E V M V V PAT मशीनचं काय हे आपण आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, भारतामध्ये लोकसभेची निर्मिती झाली तेव्हापासून बॅलेट पेपरवर शिक्क्याच्या साहाय्याने मत नोंदवले जात होते, पण त्यात विश्वासार्हतेवरती प्रश्न उपस्थित करण्यात आला. त्यानंतर ई व्ही एमची एंट्री झाली. आतापर्यंत ई व्ही एम मशीनवर देखील शंका, टीका आणि आरोप झाले आहेत. तथापि पण निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की मुक्त आणि निपक्ष निवडणुका पार पाडण्यासाठी ई व्ही एम अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये ई व्ही एम भारतात पहिल्यांदा आले. केरळमधील परूर विधानसभा मतदारसंघातील पन्नास मतदान केंद्रावर ई व्ही एमचा वापर करण्यात आला. मात्र या यंत्राच्या वापराबाबत कोणताही कायदा नसल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने ती निवडणूक सरसकट फेटाळून लावली. त्यानंतर निवडणुकीत ई व्ही एम मशीनच्या वापरावर बंदी घालण्यात आली. त्यानंतर सन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये संसदेने लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नमध्ये सुधारणा करून निवडणुकीत ई व्ही एमचा वापर करण्याची तरतूद केली. त्यानंतर दोन हजार सालानंतर देशातील सर्व लोकसभा, विधानसभा आणि पोटनिवडणुकांमध्ये ई व्ही एमचा वापर वाढू लागला. परंतु ई व्ही एम मशीनवर होत असलेल्या आरोप प्रत्यारोपातून दोन हजार तेराला व्ही व्ही पॅट मशीनची निर्मिती झाली आणि दोन हजार एकोणावीसला त्याची अंमलबजावणी निवडणूक केंद्रावर करण्यात आली. आता ई व्ही एम म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, तर व्ही व्ही पॅट म्हणजे voter verified paper audit trail असा त्याचा फुल फॉर्म होतो. या दोन्ही मशीनचं नियंत्रण हे मतदान केंद्रामध्ये बसलेल्या निवडणूक अधिकाऱ्याकडे असतं. मतदान अधिकाऱ्याकडे असलेल्या कंट्रोल युनिटमध्ये अनेक बटणं असतात. मतदाराची माहिती प्रक्रिया पूर्ण झाली की अधिकारी त्याच्याजवळ असलेल्या कंट्रोल युनिटवरील मतपत्रिका नावाचे बटन दाबतो. हे बटन दाबल्यानंतर हिरवा लाईट लागतो, म्हणजे ई व्ही एम मत नोंदवण्यासाठी सज्ज होते. त्यानंतर मतदार ई व्ही एम जवळ जाऊन आपल्या पसंतीच्या उमेदवारासमोर असणारे बटन दाबतो. इथंच व्ही व्ही पॅटचं काम सुरू होतं. त्याचवेळी उमेदवाराचं नाव, क्रमांक आणि चिन्ह यांचा उल्लेख असलेली व्ही व्ही पॅट स्लिप सात सेकंद मतदाराला दिसते. त्यानंतर आपोआप ही स्लिप कट होऊन बीप वाजतो आणि स्लिप सीलबंद पेटीमध्ये जमा होते. जे ठरवलं तसंच मतदान केलं आहे ना याची खातरजमा करण्याची संधी मतदाराला मिळते. हे व्ही व्ही पॅट मशीन काचेच्या पेटीत असतं, जेणेकरून मतदान केलेला मतदार स्लिपवरचा तपशील पाहू शकतो. व्ही व्ही पॅट मशीन उघडण्याचा अधिकार फक्त निवडणूक अधिकाऱ्यांनाच असतो. व्ही व्ही पॅटमधला पेपर रोल हा प्रत्येक मतदानावेळी पंधराशे स्लिप प्रिंट करू शकतो. तर शेवटच्या मतदाराने मतदान केल्यानंतर मतदान केंद्राचे प्रमुख किंवा प्रिसाइडिंग ऑफिसर तिथे क्लोज हे बटन दाबतात. त्यानंतर कोणतंही मत नोंदवलं जाऊ शकत नाही. मशीनमध्ये एकूण नोंदवलेल्या मतांचा आकडा तिथे उपस्थित असलेल्या राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींना दाखवला जातो.
मतमोजणीच्या दिवशी ही माहिती आणि एकूण मतदान जुळवून पाहिलं जातं. या दोन आकड्यांमध्ये काही फरक असल्यास मतमोजणी करणारे निवडणूक अधिकाऱ्यांच्या ते लक्षात आणून देऊ शकतात. मतदानानंतर ई व्ही एमला एका बॉक्समध्ये ठेवून त्यावर शिक्का मारला जातो. तसंच निवडणूक आयोगाने दिलेली विशेष सुरक्षा पट्टी देखील लावली जाते. निवडणूक अधिकारी आणि राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींनी त्यावर स्वाक्षरी केली की ते बॉक्स स्ट्रॉंग रूममध्ये जमा केले जातात. आता यानंतर प्रक्रिया येते ती मतमोजणीची. प्रत्येक मतदारसंघात निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या ठिकाणी ही मतमोजणी प्रक्रिया पार पडते. या प्रक्रियेदरम्यान निवडणूक आयोगाने नेमून दिलेले अधिकारी मतांची मोजणी करतात आणि प्रत्येक पक्षाचे प्रतिनिधी, माध्यमांचे प्रतिनिधी असे निवडक लोक मतमोजणीच्या रूममध्ये उपस्थित राहू शकतात. सर्वप्रथम तर सर्व निवडणूक अधिकारी आणि उपस्थित सहकारी मतदान प्रक्रिया गोपनीय राखण्याबाबत शपथ घेतात. त्यानंतर आठच्या डोक्याला मतमोजणीला सुरुवात होते. ही संपूर्ण प्रक्रिया तीन टप्प्यामध्ये चालते. प्रथम मतमोजणी कर्मचाऱ्यांची ड्युटी लावली जाते. तिथे उमेदवार त्यांच्या मतमोजणी प्रतिनिधींसह उपस्थित असतात. त्यानंतर पोस्टल मतदानाची मोजणी होते. या प्रक्रियेच्या तीस मिनिटांनंतर तिसरी प्रक्रिया सुरू होते, ज्यामध्ये ई व्ही एममधून मतमोजणी सुरू होते. अनेक फेऱ्यांमध्ये मतमोजणी सुरू आहे. मतमोजणी पूर्ण होताच त्या त्या विधानसभेचा डेटा निवडणूक आयोगाच्या अधिकृत वेबसाईटवर अपडेट होतो. तसंच मोठ्यानं आकडेवारीची घोषणा देखील होत असते. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात मतमोजणीच्या साधारणतः अठरा ते वीस फेऱ्या पार पडतात, तर एका फेरीसाठी साधारणतः तीस मिनिटे लागतात. एका फेरीची मतमोजणी झाल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्याची स्वाक्षरी झाल्यानंतर दुसऱ्या फेरीच्या मतमोजणीला सुरुवात होते. मतदान केंद्रावर एका विशिष्ट क्रमाने ठेवलेल्या ई व्ही एम ऑन करून त्यांच्यात नोंदल्या गेलेल्या मतांची मोजणी होते. त्यानंतर वेगवेगळ्या उमेदवारांना मिळालेल्या मतांची मोजदाद होते. शेवटी सगळ्या मतदान केंद्रावरच्या ई व्ही एम आकड्यांची बेरीज केली जाते आणि अखेर सर्वाधिक मताधिक्य घेऊन विजयी झालेल्या उमेदवाराचं नाव घोषित केलं जातं. तर ई व्ही एममधील मतांची मोजणी सोबतच V V PAT V V PAT मतांची मोजणी देखील एका बाजूला सुरू असते. त्यामुळं प्रत्येक स्थितीत प्रत्येक फेरीसाठी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांचा देखील वेळ लागू शकतो. यात जर एखाद्या उमेदवाराने आकडेवारीवर आक्षेप घेतला तर पुन्हा एकदा रिकाउंटिंगची प्रोसेस पार पडू शकते. त्यामुळं निकाल घोषित होण्यास खूप कालावधी लागतो. या दरम्यान व्ही व्ही पॅट मते आणि ई व्ही एम मते यात फरक आढळल्यास त्याची माहिती निवडणूक आयोगाला कळवली जाते. त्यानंतर आयोग यावर अंतिम निर्णय देतो. अशा प्रकारे एकूण निवडणूक प्रक्रिया पार पडते. भारतीय लोकशाहीत एकोणीसशे सत्तावन्नच्या लोकसभा निवडणुकीत बूथ कॅप्चरिंगसारख्या अनेक समस्या उद्भवू लागल्या. बॅलेट पेपरवरील प्रक्रियेत अनेक समस्या येत होत्या. अशा परिस्थितीत लोकसभा आणि विधानसभा निवडणुका घेणाऱ्या निवडणूक आयोगासाठी हा प्रकार मोठी डोकेदुखी ठरला होता. निवडणूक आयोगाला बूथ कॅप्चरिंगच्या घटनांना आळा घालायचा होता, जेणेकरून निष्पक्ष आणि मुक्त निवडणुका घेता येतील. हळूहळू निवडणूक आयोगाने निवडणूक प्रक्रिया सुधारण्याचे काम सुरू ठेवले आणि ई व्ही एमची निर्मिती झाली. याच ई व्ही एम मशीनद्वारे येत्या चार जूनला आपल्याला लोकसभेचा महानिकाल कळणार आहे. आता उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे, ती कायम ठेवा, कारण या संदर्भातले सगळे विशेष अपडेट आम्ही तुम्हाला देणारच आहोत. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.